शहीद भगतसिंग विद्यामंदिर शाळेत 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहामध्ये साजरा. 15 ऑगस्ट 2025 रोजी 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त शहीद भगतसिंग विद्यामंदिर चंदनझिरा जालना येथील शाळेमध्ये ध्वजारोहण करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून श्री गणेश ढेंबरे यांची तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक दत्ता खारतुडे सर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी गणेश ढेंबरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तदनंतर माननीय श्री सतीशदादा देशमुख माजी नगरसेवक, शांतीलाल राऊत समाजसेवक, सोमनाथ भाऊ गायकवाड मस्के सर निवृत्त मुख्याध्यापक, खरात बापू माजी सरपंच, भगवान गवारे, सोनवणे साहेब, बाबासाहेब लहाने, अंजलीताई गाडेकर व जाधवताई आदींनी महापुरुषांच्या प्रतिमेस अभिवादन केले. प्रेम लोखंडे व दाऊद शहा यांनी विद्यार्थ्यांसाठी बिस्किट आणि चॉकलेट उपलब्ध करून दिले. तसेच गणेश भागवत व सौ प्रतीक्षा भुक्तर, अजिंक्य भुक्तर या पती पत्नीने विद्यार्थ्यांसाठी एक एक वही आदी शालेय साहित्य उपलब्ध करून दिले व प्राथमिक स्वरूपात प्रमुख पाहुणे व मान्यवर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना साहित्याचे वाटप करण्यात आले. कुमारी साक्षी वानखेडे इयत्ता पहिलीतील विद्यार्थिनीने भारत मातेची वेशभूषा साकारली होती. यावेळी श्रेयस पवार, अनुष्का वाघमारे, तेजस्विनी वानखेडे, पवन गाडेकर, गौरी अहिरे, स्वरा वाघमारे या विद्यार्थ्यांनी भाषण सादर केली व हंसिका धुपे व इयत्ता पाचवीमधील विद्या जयस्वाल या विद्यार्थिनीने हिंदी देश के निवासी सभी जन एक है हे गीत गायन करून सादर केले. त्याचबरोबर भर पावसामध्ये देशभक्तीचा जुनून पेटवत विद्यार्थ्यांनी देशभक्ती डान्स, टिपरी डान्स व लेझिम प्रात्यक्षिकांच्या उपस्थितीसमोर सादरीकरण केले व तेवढ्याच उत्साहाने पालकांनी सहकार्य केले. यावेळी ज्येष्ठ नागरिक, महिला तसेच पुरुष पालक, विद्यार्थी व शाळेचे प्रवीण गातवे, विशाल आहुळे व विद्या गावडे आदींची उपस्थिती होती. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन बळीराम सर बागल यांनी केले.